घरकुलच्या मागणीसाठी दिव्यांग बांधवांनी सोमवारी दिनांक 2 जून रोजी दुपारी 2 वाजे सुमारास महानगरपालिकेवर मोर्चा काढला. मोर्चाची सुरुवात शहरातील मत्सगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आली. महापालिका कार्यालयासमोर दिव्यांग बांधवांनी निदर्शने करत जोरदार घोषणाबाजी केली. जालना महानगरपालिकेचे दिव्यांग विभागाचे अधीक्षक रामेश्वर घोळवे यांची अंबड नगर परिषदेत बदली झालेली आहे, ती रद्द करण्यात यावी अशी मागणी लावून धरली. सकल दिव्यांग सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे, जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, लक्ष्मी भुतडा, सविता बोराडे, सतीश पतपुरे, संगीता झाडेवाले, पूजा मैन, अशोक भोत्रे, शोभा देशमुख, राजेश कावेटी, शेख साबेर, संतोष गगटे, शेख असलम, शेख मतीन, शेख शफीक, राजेंद्र गाडेकर, तुळशीराम गडे, विठ्ठल चव्हाण, इकबाल पठाण, सतीश वाघ आदींसह इतरांची यावेळी उपस्थिती होती.
सकल दिव्यांग संघटनेचा, सकल दिव्यांग संघटनेचा. मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कोणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कोणाच्या बापाच्या.